राष्ट्रीय महामार्ग पोलीस आळेफाटा केंद्र यांच्या वतीने पोलीस अधीक्षक विक्रांत देशमुख, पोलीस उपअधीक्षक अविनाश पालवे, पोलीस निरीक्षक सोनाली रासकर यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रीय सुरक्षा सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. या वाहतूक सुरक्षा सप्ताहानिमित्त सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी नरे यांनी आदर्श विद्यालय शिरोली व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिरोली येथील विद्यार्थ्यांना वाहतूक नियमनाची माहिती दिली. यावेळी बोलताना शिवाजी नरे यांनी सांगितले की कोणताही कायदा हा तेथील जनतेच्या इच्छेचे प्रतीक आहे, तो पालन केल्यास त्याचा लाभ सर्वांना होईल, असेही त्यांनी यावेळी बोलताना सांगितले. यावेळी पुणे नाशिक महामार्ग वाहतूक नियंत्रक पोलीस उपनिरीक्षक अशोक पिंपळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी नरे, राजेंद्र बुरुड, दिलीप वाघुले, संदेश निगोट, संदीप लोकरे, सुभाष केदार, माळी काळे, पोलीस हवालदार केंगले, कोरडे, डोळस, पोलीस कॉन्स्टेबल तांबोळी, आहेर व सोनवणे यांनी पुणे नाशिक महामार्गावर वाहतूक करणाऱ्या वाहन चालकांना वाहतूक नियमनाची माहिती देऊन नियमा नियमाचे पालन करण्याचे आवाहन केले. सर्व वाहन चालकांना रस्त्यावर लावलेल्या वाहना सूचनात्मक व आदेशात्मक बोर्डाचे ज्ञान असावे. वाहन चालवताना सर्वांनी सीट बेल्टचा वापर करावा. चालकांनी वाहन चालवताना मोबाईल फोनचा वापर करू नये. मोटारसायकल स्वार व पाठीमागील व्यक्ती यांनी हेल्मेट परिधान करूनच मोटारसायकल चालवावी. प्रवास सुरू करण्याअगोदर वाहनातील टायरमधील हवा, लाईट, ब्रेक, रेडिएटर, पाण्याची तपासणी करावी.
क्रमांक सात, रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार पंचवीस. आज आपल्या शाळेमध्ये आपल्याला या ठिकाणी खेड पोलीस स्टेशनच्या वतीनं नरे साहेब, त्यांचे सर्व सहकारी, आपले वार्ताहर बाळासाहेब शानभोर या ठिकाणी उपस्थित राहून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या शाळेत उपस्थित झाले आहेत. प्रथमतः त्यांच्या शाळेच्या वतीने या ठिकाणी मी स्वागत करतो. सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या एन एच सिक्स्टी जो आपला राष्ट्रीय महामार्ग पुणे नाशिक आपल्या शाळेजवळून जातो, यामध्ये नागरिकांना व वाहन चालकांना वाहतूक नियम कसे आहेत याबाबत जागरूकता व्हावी, त्यांना माहिती व्हावं या उद्देशानं आपल्याला या ठिकाणी विद्यार्थ्यांनो या संदर्भामध्ये की जे रोडवर लावलेले बोर्ड असतात, ज्या सूचना असतात, त्याचं पालन झालं पाहिजे. आपण आपल्या घरी असेल, आपल्या परिसरात असेल, सर्व वाहन चालकांना याबाबत आपण त्या ठिकाणी जागरूक केलं पाहिजे. गाडी चालवताना टू व्हीलर असेल तर त्या ठिकाणी हेल्मेट परिधान केलं पाहिजे किंवा रस्ता चालताना जे जे काही या ठिकाणी नियम आहेत शासनाचे, ते आपण वाहतुकीचे नियम पाळले पाहिजे, तरच आपल्याला भविष्यामध्ये वाहतूक विना अपघाती होईल आणि जेणेकरून रोडची सुरक्षा हीच आपल्या जीवनवाहिनीची रक्षा आहे. आपण पाहतो बाळांनो, आपल्याला इथं आवाज येतो, असंख्य या ठिकाणी पूर्वी या ठिकाणी अपघात व्हायचे, परंतु आता शासनाच्या वतीनं आणि पोलीस विभागाच्या वतीनं रस्त्यावर अनेक या ठिकाणी त्या ठिकाणी आपल्याला क्रॉसिंग असेल, त्या ठिकाणी आपल्याला अनेक त्या ठिकाणी त्यांनी साईड लेनला त्या ठिकाणी कशा पद्धतीने ट्रॅफिक जाम झाल्यानंतर काय करायचं असे वेगवेगळे त्या ठिकाणी ट्रॅफिक पोलीस त्या ठिकाणी उपस्थित असतात आणि लोकांना या ठिकाणी वाहन चालकांना मार्गदर्शन करत असतात. त्यामुळं आपण सर्वांनी बाळांनो आपल्या परिसरातील आपल्या घरातील सर्व वाहन चालकांना याबाबत जागरूक राहून अपघात टाळण्यासाठी काय उपाययोजना करता येईल याचं या ठिकाणी साहेब आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन करतील, त्यांनी ते करावं अशी मी आपल्याला शाळेच्या वतीने या ठिकाणी त्यांना विनंती करतो.
आज या ठिकाणी वार्षिक वा रस्ता सुरक्षा दिनानिमित्त लहान मुलांना, मोठ्या मा सर्व लेडीज यांना माहिती देण्यासाठी वाहतुकीचे नियम आपण कसे पाळायचे या संदर्भात आपण थोडंसं हे करणार आहोत, लेक्चर करणार आहोत. त्या लेक्चरनिमित्त आम्हाला या शाळेचे प्राचार्य दौंडकर सर, उपप्राचार्य आणि बाकी इतर सर्व शिक्षकवृंद यांनी आम्हाला या ठिकाणी मार्गदर्शन करायचं संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल त्यांचं सर्वांच्या वतीनं आमचं आळेफाटा महामार्ग पथक आळेफाटा यांच्या वतीनं त्यांचं सर्वात सर्वांचं अभिनंदन करण्यात येत आहे. मुलांनो, या वाहतूक नियमनाच्या निमित्तानं तुम्हाला सांगतो, रॉंग साईडनं गाडी चालवायची नाही. समोरासमोर गाडी आली, रॉंग साईडनं आल्याने काय होतं, गाडी समोरासमोर येते, त्यामुळे रॉंग साईडने गाडी चालवायची नाही. दुसरं, प्रत्येकाने हेल्मेट वापरायचं. हेल्मेट हेल्मेट एवढं सक्तीचं आहे, पाठीमागं बसणाऱ्यांनी पण वापरायचं आणि पुढे बसणाऱ्यांनी पण वापरायचं. हेल्मेट वा हेल्मेटमुळं बऱ्याचशा लोकांचे आत्तापर्यंत जीव वाचलेले आहेत. त्यामुळे टू व्हीलर बसताना नेहमी हेल्मेट वापरायचं. हेल्मेटशिवाय वाहनावर बसायचं नाही. आता तुम्ही सर्व दहावी अकरावीची मुलं आहात, नववी दहावीची आहेत काही, त्याच्यात सर्वांनी प्रत्येकजण गाडी चालवतो का नाही, सर्वांनी या हेल्मेटचा वापर करायचा. दुसरी गोष्ट, फोर व्हीलर चालवताना ऐंशीचं लिमिट दिलेलं आहे आपल्याला. किती लिमिट दिलं आहे? ऐंशीचं. बरेचसे लोक काय करतात, शंभरनी पळव, एकशे दहानी पळव, एकशे वीसनी पळव, असे गाडी चालवायची नाही. या लिमिटमध्ये गाडी चालवल्यानंतर आपल्याला गाडी कंट्रोल करता येते.
त्याप्रमाणे आपल्याला जे शासनाने जे नियम दिलेला आहे त्या नियमाबद्दल आपण कडेकोटपणे पालन करायचं. ऐंशीच्या किलोमीटरच्या स्पीडच्या पुढं गा वाहन चालवायचं नाही. आता टू व्हीलर संदर्भात मोबाईल टॉकिंग, प्रत्येकजण काय करतो, मोबाईल घेतो, कानाला लावतो, गाडी चालवतो. अशी असं चालल्याने काय होतं, गाडी स्लिप होते, मागच्याला कळत नाही, तुम्हाला कळत नाही. त्याच्यामुळे मोबाईल चालवताना कुणीही वा- गाडी चालवताना कुणीही मोबाईल वापरायचा नाही. मोबाईलबद्दल आतापर्यंत भरपूर अपघात झालेले आहेत, त्याच्यामुळे मोबाईल वापरायचा नाही. आणि फोर व्हीलर कार चालवत असताना मोबाईलवर बोलायचं नाही. सीट बेल्ट कंपल्सरी लावायचा. आता सर्व गाड्यांना सीट बेल्ट कंपल्सरी. गाडीत चार लोक असतात, चारही लोकांना हेल्मेट सीट बेल्ट सक्तीचं झालेलं आहे. त्याच्यामुळे सर्वांनी कंपल्सरी तो सीट बेल्ट हा लावलाच पाहिजे. अपघात झाल्यानंतर त्या सीट बेल्टमुळं सीट बेल्टमुळं कितीतरी लोकांचे प्राण वाचलेले आहेत. त्याच्यामुळं कंपल्सरी सर्वांनी सीट बेल्ट वापरायचा. आणि वाहन चालवताना शिस्तीत इकडं तिकडं बघायचं. आता तुमची शाळा रस्त्याच्या कडेला आहे, तुम्ही शाळेत रस्ता क्रॉस करताना कसे करताय? दोन्ही बाजूला बघायचं, इकडचं येणारं वाहन बघायचं, इकडचं बघायचं, पाठीकडचं बघायचं. तसं नाही जमलं तर सरळ असं हात करायचं दोन्हीकडं आणि हळूहळू हळू चालत जायचं पलीकडं. दोन्ही हात वरती करायचं असं आणि पलीकडे जायचं. ऑटोमॅटिक गाड्या थांबतात, कुणी काही आगाऊपणा करत नाही. त्याच्यामुळं सर्व मुलांनी रस्ता क्रॉस करताना लक्षात ठेवायचं. आणि रस्त्याने चालताना नेहमी डाव्या साईडनं चालायचं. आपल्या त्या डाव्या साईडनं, ज्या रस्त्याने आपण चालतो त्याच्या डाव्या साईडनं आपण वाहन चालवायचं आणि चालायचं सुद्धा डाव्या साईडनं, रॉंग साईडनं अजिबात चालायचं नाही. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. आता या स- अं, कार्यक्रमानिमित्त प्राचार्य साहेबांनी आणि आपल्या सर्व शिक्षक वृंद मंडळींनी आम्हाला जे सहकार्य केलं त्याबद्दल त्यांचं धन्यवाद.